आषाढी एकादशीचा सोहळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या वारी सोहळ्यातील सर्वात उत्साहाचा आणि डोळ्यात साठवून ठेवावा असा सोहळा म्हणजे रिंगण सोहळा. ऐतिहासिक रिंगण म्हणजे काय? वारीतील रिंगणाचा इतिहास काय आहे? रिंगणाचे प्रकार कोणते? या अभूतपूर्व रिंगणाची रचना कशी असते? चला जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. तुकोबा म्हणतात, बाराही सोळा गडियांचा मेळा, सतरावा बसवंत खेळिया रे, नाचत पंढरी जाऊ रे खेळिया. तो स्वतःच खेळिया आहे. वारी हा बहुरूपी संत खेळ आहे. हजारो वर्षांपासून चालत निघणाऱ्या वारीचे रूपांतर जेव्हा पालखी सोहळ्यात झाले तेव्हापासून रिंगणाची परंपरा सुरू झाली. वारीतील सर्वांच्या आकर्षणाचा भाग असलेल्या रिंगणामध्ये वारकरी मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. आनंदाने खेळ स्वतःला विसरून जातात. रिंगण म्हणजे पालखी भोवती गोल गोल फिरणे. प्रत्येक पालखी सोहळ्याची रिंगणाची ठिकाणे ठरलेली आहेत. मध्यभागी पालखी, पालखीच्या सभोवती पताकाधारी वारकरी आणि दिंड्या, त्याभोवती रिंगणासाठी मोकळी जागा आणि पुन्हा त्याभोवती दिंड्या आणि रिंगण बघायला आलेले भाविक उभे असतात. रिंगणामध्ये मोकळ्या ठेवलेल्या मार्गावर तुळशी वृंदावन घेतलेल्या महिला, हातात पताका म्हणजे झेंडा घेतलेले वारकरी आणि विनेकरी हे स्वतंत्ररित्या असतात. रिंगणाचे मुख्य आकर्षण असते अश्वांची दौड. पालखी सोहळ्यात एक अथवा दोन अश्व सहभागी असतात. यात एका अश्वावर जरी पटका घेतलेला स्वार असतो तर एक अश्व रिकामा असतो. रिकाम्या अश्वावर संत बसतात अशी भाविकांची श्रद्धा असते. चोपदार अश्वाला रिंगणाचा मार्ग फिरून दाखवतात. त्यात अश्व मोकळा सोडतात. अश्व रिंगणाला तीन फेऱ्या मारतात. यावेळेस भाविक माऊली माऊली असा गजर करतात. अश्वाची दौड हा रिंगणाचा कळस असतो. रिंगणाचे गोल रिंगण आणि उभे रिंगण असे दोन मुख्य प्रकार आहेत. उडीचे रिंगण आणि मेंढी बकरीचे रिंगण हे त्याचे उपप्रकार आहेत. गोल रिंगण म्हणजे सर्वजण गोलाकार स्थितीत उभे असतात आणि त्यामधून अश्वाची दौड होते. दुसरा प्रकार म्हणजे उभे रिंगण. यामध्ये दिंड्या वर्तुळाकार उभ्या न राहता पालखीच्या दोन्ही बाजूने समोरासमोर उभ्या राहतात. यामधून अश्वाची दौड होते. उडीचे रिंगण हा प्रकार रिंगण सोहळे झाल्यावर असतो. रिंगण झाल्यावर दिंड्यांचे विविध खेळ होतात. हे खेळ होताना टाळ आणि भजन सुरू असते. यामध्ये मध्यभागी पालखी ठेवून बाजूने पाकळ्यांप्रमाणे रचना करून टाळकरी बसतात. वेगवेगळ्या ठेक्यांवर संतांची भजने होतात. या वर्तुळाच्या बाजूने पखवाज वादक उभे राहून पखवाज वाजवतात. अजून एक प्रकार म्हणजे बकरीचे रिंगण. संत तुकाराम महाराज आणि संत सोपान काका पालखी सोहळ्यात मेंढरांचे अथवा बकरी रिंगण सुद्धा होते. पालखी सोहळ्याच्या मार्गावर असलेले शेतकरी भाविक आपली मेंढरे घेऊन येतात. ही मेंढरे रथाच्या भोवती प्रदक्षिणा घालतात. पालखी सोहळ्यात अशा प्रकारे विविध समाजातील लोक सहभागी होतात. या वारीमध्ये सामील होणाऱ्या वारकऱ्यांसाठी हा रिंगण सोहळा म्हणजे आयुष्यातील एक आनंददायी प्रवासच असतो. रिंगण सोहळ्याची ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर पुढील व्हिडिओवर वारकरी संप्रदायाच्या माहितीबद्दल बघायला तुम्हाला आवडेल का हेही आम्हाला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपर व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.